नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे पुन्हा घसरले. आता शेतकऱ्यांबद्दल काय बोलले सविस्तर माहिती जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, काही दिवसांपूर्वी राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना उल उद्देशून असं म्हटलं होतं की शेतकऱ्यांना कर्जमाफी कशाला हवी, कर्जमाफीच्या पैशांतून ते पोरांच्या लग्न लावतात, साखरपुडे करतात. त्यावरती विरोधकांकडून आणि शेतकऱ्यांकडून कोकाट्यांवर संतोष असंतोषाचं वातावरण निर्माण झालं होतं, त्यांच्यावरती राग निर्माण झाला होता. आता ते सावरताच पुन्हा त्यांची जीभ एकदा घसरताना आपल्याला दिसत आहे. काय म्हणाले ते सुद्धा संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे सध्या चांगले चर्चेमध्ये आहेत. शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा मोठा फटका बसला. फळबाग आणि शेतीतील इतर पिकांचं पावसामुळे मोठं नुकसान झालं. पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यासाठी पाहणी दौऱ्यावर असताना नाशिकमध्ये माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्यांना त्यांनी चांगलं सुनावलं होतं. तुम्ही दोन चार वर्ष कर्जमाफीची वाट पाहता, कर्जमाफीच्या आलेल्या पैशांमधून लग्न आणि साखरपुडा करता, असं माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना म्हटलं होतं. माणिकराव कोकाटे यांच्या वक्तव्यावरून राज्यात चांगलंच वातावरण तापलं. विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांच्या कोंडीचा प्रयत्न झाला. मात्र त्यानंतर आपल्या या वक्तव्याबद्दल माणिकराव कोकाटे यांनी दिलगिरी व्यक्त केली होती. परंतु आता पुन्हा एकदा माणिकराव कोकाटे यांनी कांद्याच्या दरावर बोलताना वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. कांद्याचे बाजारभाव पडायला शेतकरी जबाबदार असल्याचं म्हणत त्यांनी कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुनावलं आहे. एखाद्या शेतकऱ्याला कांद्याच्या बाजारभावाचा फायदा झाला म्हणून बाकी सगळे कांदा लावत सुटतात असं कोकाटे यांनी म्हटलं आहे. नेमकं काय म्हणाले कोके कोकाटे? एखाद्या शेतकऱ्याला कांद्याच्या बाजारभावाचा फायदा झाला म्हणून बाकी सगळे कांदा लावत सुटतात. कांद्याची लागवड किती करावी यालाही मर्यादा आहे. दुप्पट तिप्पट ठीक, पण पन्नास पटीने कांद्याची लागवड करायला लागले तर कांद्याचे बाजारभाव पडणारच, अशा शब्दांत कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी कांद्याच्या बाजारभावावरून शेतकऱ्यांना सुनावलं आहे. कांद्याचा बाजारभाव वाढण्यासाठी त्यांनी शेतकऱ्यांना जबाबदार धरला आहे. दरम्यान कोकाटे यांच्या या वक्तव्यावरून आता पुन्हा एकदा वातावरण तापण्याची शक्यता आहे. राज्याच्या अनेक भागांमध्ये अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अवकाळीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. अनेक भागांमध्ये फळबागा आणि इतर पिकांचं मोठं नुकसान झालं आहे. कृषी मंत्र्यांकडून नुकसानीचा आढावा घेण्यासाठी पाहणी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी सुरू आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन जे अवकाळी पाऊस झाला होता त्या पावसाचं नुकसान किती प्रमाणात झालं ते स्वतः पाहत आहेत. परंतु अशातच माध्यमांशी बोलताना त्यांनी पुन्हा एकदा शेतकऱ्यांना जो आहे तो ट्रोल केल्याचा प्रकार आपल्याला दिसत आहे की कांदा लागवड केल्यामुळे शेतकऱ्यांची स्व शेतकरी स्वतः जबाबदार आहे की एकाला फायदा झाला म्हणून दुसरे पण शेतकरी हे कांद्याची लागवड करतात किंवा इतर पिकांची लागवड करतात आणि भाव उतरण्यामध्ये शेतकऱ्यांचाच मोठं जे आहे ते जबाबदार आहेत. तर मित्रांनो, कितपत हे योग्य आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आजची माहिती तुम्हाला कशी वाटली ते पण व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपण अशीच महत्त्वपूर्ण माहिती पुढील व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.